अक्षय तृतीयेला केलेली कामे कधीही वाया जात नाहीत. आज अक्षय तृतीया आणि चॅनेलला सुद्धा एक वर्ष पूर्ण झालं. अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या गोड शुभेच्छा. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात स्वामी भक्तांनो? आशा व्यक्त करते छान असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रमण असाल. आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस या वर्षी मी कुठलं शुभ कार्य अक्षय तृतीयाच्या दिवशी चालू केलं होतं आणि ते माझं यशस्वीसुद्धा झालं. तर ते सांगायचं आहे आणि म्हणूनच मी आजचा व्हिडिओ बनवला आहे. तुमच्यासाठी मोटिवेटिव्ह ठरेल, जेणेकरून तुम्हीसुद्धा एखाद्या साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असा मानला जाणारा अक्षय तृतीया हा जो दिवस आहे या दिवशी तुम्ही शुभ कार्य केल्याने तुमचे नक्कीच फायदेशीर ठरतात आणि ते शुभ होतात, त्यामध्ये अडथळेसुद्धा येत नाहीत. असं काहीसं होतं. थोडासा वेळ लागतो पण ते आपण जे काय करतो ते यशस्वीच होतं आणि त्यातून यशच भेटतं. असाच मोटिवेटिव्ह मिळण्यासाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मागच्या वर्षी अक्षय तृतीया आली होती दोन हजार तेवीस बावीस सॉरी दोन हजार तेवीस बावीस एप्रिल आणि वार होता शनिवार. बघा पुन्हा एकदा सांगते, वार शनिवार बावीस एप्रिल आणि दोन हजार तेवीस या वर्षी अक्षय तृतीया आली होती. आणि यावर्षी आहे वार शुक्रवार आणि दहा मे दोन हजार चोवीस असं आहे. जर का तुम्ही आजच्या दिवशी जरी शुभ कार्य एखादं चालू केलं त्यालासुद्धा यश मिळणार आहे, यशस्वी होणार आहे. तर मी त्या दिवशी काय चालू केलं, शनिवार होता, वाटत होतं करू का नको करू का नको, तरी पण केलं. म्हटलं साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे. त्याच दिवशी मोबाईल विकत घेतला, खूप हट्टाने घेतला, ते घेत नव्हते पण आहे त्यात भागव, कारण की पैशाची टंचाई तशीच होती असते आणि आताही आहे, परंतु त्यातून सुद्धा काहीतरी करायचे म्हटल्यावर करावं लागेल, क्वालिटी पाहिजे. तर मग त्या दिवशी त्यांनी रात्रीच्या सॉरी रात्रीच्या म्हणते ह्या टायमिंगला, म्हणजे मी आत्ता व्हिडिओ बनवते तर आत्ताचा जो टायमिंग आहे साडेपाच वाजता संध्याकाळच्या, त्यावेळेस ते मोबाईल घेऊन आले आणि मोबाईल घेतल्याच्या नंतर त्यांनी मला दिला, पण मला त्यातलं काहीच कळना फंक्शन वगैरे. मग परत ते दुकानात घेऊन गेले, दुकानात घेऊन गेल्याच्या नंतर परत रात्रीच्याला आठ वाजता घेऊन आले आणि तिथून पुढं मी माय फर्स्ट व्लॉग हा व्हिडिओ बनवला. माय फर्स्ट व्लॉगमध्ये मी काय दिलं, माझा इंटरव्ह्यू, मी कुठून आहे किंवा माझ्याविषयी थोडक्यात मी माहिती त्या फर्स्ट व्हिडिओमध्ये दिलेली. आणि त्यानंतर माझी स्टार्ट झाली यूट्यूबची जर्नी. तर यूट्यूबची त्यावेळेस मला पहिल्यांदा टाकलं तर पहिलीच कमेंट आली. प काय बोलला तो कमेंट करणारा, आम्ही वायकर आणि कुठून, मी त्याच्या त्याला काही जास्त रिप्लाय दिला नाही आणि त्यानंतर ते कमेंट येणंसुद्धा बंद झालं.
आणि पहिलाच व्हिडिओ होता आणि त्यानंतर व्हिडिओ मी टाकत गेले. काही काहींना आत्तासुद्धा झिरो व्ह्यूज आहेत, परंतु काही काही आहेत ते केमध्ये आहेत, म्हणजे चांगले आहेत. तर असं होतं. मी यूट्यूबचं चॅनेल त्या दिवशी चालू केलं आणि त्याच दिवशी माय फर्स्ट ब्लॉग बनवला आणि अपलोड केला. तेव्हापासून माझी जर्नी आत्तापर्यंत, खरं तर बावीस एप्रिल इंग्रजी वर्षानुसार बावीस एप्रिल दोन हजार चोवीसमध्येच त्याला वर्ष झाले यूट्यूब चॅनेलला. पण माझं असं म्हणणं आहे की अक्षय तृतीया ते अक्षय तृतीया मी नेहमी मराठी महिन्यांचं ना जास्त म्हणजे महत्त्व देते, कारण की आपलं कुठलंही शुभ कार्य म्हटलं की आपण चैत्र वैशाख असे महिने निवडतो, त्याच त्यातलीच मी एकसुद्धा आहे. आणि मग म्हटलं अक्षय तृतीयालाच आपला जो वर्ष आहे आपल्या चॅनेलला होते आणि चॅनेलचा वाढदिवससुद्धा म्हणूयात. केक वगैरे आणून असं तर काही सेलिब्रेट करणार नाही, परंतु त्याच्याबद्दल मी जेवढं बोलन तेवढं कमी आहे. रात्रंदिवस मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ तुम्ही सगळे मिळून थोडंफार कुठंतरी देताय अशी आशा आहे. अजूनही मला त्याचं फळ जे आहे ते व्यवस्थित मिळलं नाही, व्यवस्थित म्हणजे अजून एक रुपयाही मिळाला नाही, परंतु आशा आहे चॅनेल मॉनिटाईज झाले काही महिन्यांपूर्वी आणि लवकरच माझे शंभर डॉलर कंप्लीट होतील. आणि जे आपले यू एसवरून जे काही आपले पिनकोड वगैरे येणार आहे ते अजून आलेलं नाही. जेव्हा येईल तेव्हा माझा पेमेंटही होईल आणि जेव्हा पेमेंट होईल ते अर्थातच तुमच्यापर्यंत मी मांडणार आहे, सांगणार आहे, तुम्हाला कळणार आहे, असं आहे. तर मी या दिवशी यूट्यूब चॅनेल सुरू केलं. याच्या अगोदरसुद्धा माझे चार पाच यूट्यूब चॅनेल झालेत, पण मी त्याच्यावरती जास्त फोकस दिला नव्हता. दिलता खरं, कुणीतरी हॅक केलं, असं केलं. माझं रेसिपीचं चॅनेल मी खूप मेहनत केली, त्यालासुद्धा कोणीतरी हॅक करून टाकलं. त्यानंतर माझे आणखीन चॅनेल म्हणजे असे होते, स्वामी पल्लवीज लाईफस्टाईल किंवा आणखीन होते बरेच, पी आर सी फॅमिली आहेत, अजूनही ते आहेत, मी दाखवायचं म्हटलं तरी आहेत, परंतु मी त्याला जास्त नाही आहे बघत आणि दुर्लक्षच देते, कारण की माझा जो फोकस आहे ते स्वामी समर्थ बाळ. इथे मी माझं पर्सनलसुद्धा ठेवते, म्हणजे पर्सनल म्हणजे एवढं पण पर्सनल नाही आहे, माझ्या बाळांचं किंवा लेकरांविषयी किंवा घरातली जी कामं करते किंवा रेसिपी असेल, स्वामी समर्थांविषयीची जी माहिती असेल ती मी इथे मांडत असते, तुमच्यापर्यंत मी सादर करते किंवा तुमच्यापर्यंत जे काही चांगलं आहे, जी पॉझिटिव्हिटी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. लवकरच मी डेली रुटीन टाकण्याचा प्रयत्न करते, परंतु ते घरातले कामाने वेळ भेटत नाही. शूट करायचं म्हटल्यावर त्याला जरा वेळ लागतो, एडिटिंगला तर लागतोच, परंतु शूट करताना सुद्धा तेवढी मोकळीक लागते, तेवढी मानसिकता लागते आणि ती सध्या मला वाटतं अजून माझ्यापाशी आहे की नाही ते सुद्धा मला ओळखायला वेळ लागतोय, कारण की कधी कधी असतं वेगळं काहीतरी, त्याच्यामुळं नको. आणि बघूयात, डेली रुटीन मी टाकण्याचा प्रयत्न करते सकाळचं, म्हणजे तुमच्यातसुद्धा एक वेगळीच एनर्जी येईल आणि सकाळची कामं तितक्याच वेगाने होतील. जशी की मी करण्याला बघते पण माझं होत नाही, कारण की एक काम करते आणि एक काम करता करता काहीतरी कामात मला अडथळा असा येतो. अडथळा म्हणजे काय, लेकरं आहेत, सू केला, शी केला, रडतोय, त्याला घेऊन बसा, मग ती केलेली कामे तशीच जागेवर थांबतात याच्यामुळं.
तर आज अक्षय तृतीया आहे आणि वेदिकाला काहीतरी आणायचं होतं म्हणून तिला तिचं बदाम गेलं तीन ते चार महिने झालं तिच्या पप्पाच्या खिशात इकडून तिकडून तिकडून इकडं होते. ते जे बदाम आहे त्याला आज दुरुस्त केलं आणि आता अजून थोडेसे पैसे टाकून तिला ओम असं आणलं आणि तिला घातलं सुद्धा. काहीतरी खरेदी करावं असं म्हणतात अक्षय तृतीयेच्या दिवशी, म्हणून मग कधी करायचं योगच आला नव्हता, आज योग आलाय आणि चार महिने झालं खिशात आहे आणि आज योगायोगाने योग आला, तिच्या पप्पाने आज ते घेऊन आले. तीही खुश, आम्हीही खुश, तुम्हीही खुश. तर अक्षय तृतीयेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं घरसुद्धा अक्षयाने भरलेलं असू देत आणि स्वामींची कृपा तर आहेच, पण माता लक्ष्मीची सुद्धा, विष्णू भगवानांची सुद्धा असणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणून जास्तीत जास्त माता लक्ष्मीची, विष्णू भगवानांची पूजा, आराधना, सेवा, श्रीसुक्त हे सगळं करत चला. आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि पुन्हा एकदा स्वामी समर्थ बाळ या यूट्यूब चॅनेलचे मनापासून आभार मानते मी. खरं तर इतके व्हिडिओ टाकले तितके व्हिडिओ टाकलेत, काय कायला झिरो व्ह्यूज आहेत, परंतु काय काय पोहोचलेत ते छान आहेत, म्हणजे जास्त बऱ्यापैकी व्ह्यू आहेत, म्हणजे माझ्या अपेक्षित नसतं तिथपर्यंत, परंतु जे काय आहे ते आहे. मॉनिटाईज झाल्यापासून मी जास्त काय व्हिडिओज टाकत नाही आहे. मॉनिटाईज व्हायच्या अगोदर खूप सारे टाकत होते आणि आता कंडिशन पण तशी आहे की वेळच भेटत नाही. तरी पण बघूयात, जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं. चला, bye bye, take care, Shri Swami Samarth.